Good morning everyone. आज अठरा जुलै दोन हजार चोवीस. आज डिप्लोमा इंजिनिअरिंग फर्स्ट इयरचा फॉर्म भरण्याची आणि तो फॉर्म कन्फर्म करण्याची शेवटची तारीख आहे आणि ही तारीख आत्ता यानंतर वाढणार नाही, कारण पूर्ण आपल्याला टाईमटेबल मिळालेलं आहे, अगदी मेरिट लिस्ट लागण्यापासून कॅप राऊंड वन टू थ्रीचे. सो जर ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेला नाही आहे, त्यांनी आजच तो फॉर्म भरून कन्फर्म करून घ्यायचा आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे त्यांनी चेक करायचा आहे की आपला फॉर्म कन्फर्म झालेला आहे की नाही. कारण काही वेळेस काय होतं, आपण फक्त सायबर कॅफेमध्ये जातो आणि फॉर्म भरून आलो आणि आपला आता फॉर्म गेला असं आपल्याला वाटतं, परंतु त्याच्यानंतर तो चेक करून तो योग्य असल्यास, बरोबर असल्यास आम्ही त्याला कन्फर्म करतो ई स्क्रुटिनीने. जर तुम्ही फिजिकल स्क्रुटिनीने गेलेला असाल कुठल्याही कॉलेजमध्ये तर लगेचच तिथल्या तिथे आम्ही सांगतो की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, हे डॉक्युमेंट लागतील. परंतु ई स्क्रुटिनीने जर का तुमच्या फॉर्ममध्ये काही मिस्टेक असेल तर आम्ही त्याला डिस्क्रिपन्सीमध्ये टाकतो आणि ती डिस्क्रिपन्सी तुमच्या पुन्हा लॉग इनमध्ये म्हणजे फॉर्ममध्ये येते आणि ती दुरुस्त करून तुम्हाला जे काही चुका असतील त्या सुधारून पुन्हा तो कन्फर्मेशनसाठी ई स्क्रुटिनीला पाठवावा लागतो. आणि आपण अज्ञानामुळे किंवा कोणी आपल्याला काहीही सांगितलं नाही म्हणून किंवा दुर्लक्ष केल्यामुळे कदाचित असं होऊ शकते की आपल्या फॉर्ममध्ये काहीतरी मिस्टेक आहे, त्याच्यामध्ये ग्रीवन्स आहे आणि आपण तो काढलेलाच नाही आहे, ती चुकीची दुरुस्ती केलेलीच नाही आहे, तर तो फॉर्म कन्फर्म होणार नाही. आणि फॉर्म जर कन्फर्म झालेला नसेल तर मग तुम्ही पुढची प्रोसेस किंवा तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव येणं वगैरे काहीही होणार नाही. त्यामुळे तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे की नाही हे प्रत्येकाने चेक करणं गरजेचं आहे. आणि ते चेक करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला लॉग इन करायचं आहे. जी आपली वेबसाईट आहे पॉली ट्वेंटी फोरची डी टी ई महाराष्ट्रावर, त्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करून चेक करायचं आहे की माझ्या फॉर्ममध्ये रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट नावाचा मेनू आहे का. रिसिप्ट कम अक्नॉलेजमेंट हा जर मेनू असेल तर तिथे क्लिक करायचं आहे आणि ते क्लिक केल्यानंतर ती जर रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट जनरेट होत असेल तर समजायचं की तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे. आता पुष्कळ वेळा काय होतं, मी व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्ही लगेच लगेच मला विचारता की सर माझा फॉर्म हा आहे, मग हा माझा डी एन नंबर आहे, तुम्ही चेक करा. काही गरज नाही, तुम्ही मोबाईलमध्ये लॉग इन करायचं आहे, त्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करून तुम्हाला सरळ लगेचच दिसणार आहे. आणि माझ्याकडे खूप सारी कामं असल्या कारणाने मी तुम्हाला सजेशन्स या फोनद्वारे किंवा मोबाईलद्वारे किंवा व्हिडिओद्वारे याच्यासाठी देतो की तुम्ही स्वतः काहीतरी शिकलं पाहिजे. आपण प्रत्येकच गोष्ट इतरांवर अवलंबून असलेलं बरं नाही. एखाद्या वेळेस माझ्याकडनं तुमचा फॉर्म चेक करणं विसरून जाऊ शकतो मी खूप कामामध्ये आणि त्यावेळेस तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे स्वतः सर्वांनी आपल्या फॉर्ममध्ये लॉग इन करायचं आहे. मोबाईलमध्ये तुम्ही चेक केलं तरी चालेल. रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट जर जनरेट होत असेल तर तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे, ऑब्व्हियसली तो मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव असणार. मग अशा वेळेस आणखी एक गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे की आपला फॉर्म जरी कन्फर्म झालेला असला तरी तो आपल्या कॅटेगरीमध्ये म्हणजे S C, S T, O B C, N T जे काही आहे आपल्या कॅटेगरी किंवा ओपन, T F W S, E W S, S E B C हे जे काही आपली कॅटेगरी आहे, आपण त्याचे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत किंवा ग्रीवन्स टाकलेले असेल काही लोकांनी आणि डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असतील, तरी पण प्रत्येकाने चेक करायचं आहे की आपल्याच कॅटेगरीमध्ये O B C to O B C, S C to S C, S E B C to S E B C, E W S to E W S हे आपण चेक करायचं आहे, कारण त्यानुसारच आपल्याला मेरिट मिळणार आहे नंतर. आणि समजा तुम्ही नंतर काहीतरी नॉन क्रिमिलेअर अपलोड केलेला आहे, जातीचा दाखला अपलोड केलेला आहे, ई डब्ल्यू एस अपलोड केलेला आहे, इन्कमचं सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे टी एफ डब्ल्यू एससाठी, परंतु त्यामध्ये पुन्हा तो रिकन्फर्म होणे, कारण आधी तो तो ओपन कॅटेगरीमध्ये गेलेला होता, नंतर तुम्ही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, मग आपल्याच कॅटेगरीमध्ये तो आलेला आहे की नाही हे चेक करायचं आहे. आपला फॉर्म पूर्ण रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट जी जनरेट होणार आहे ती पूर्ण वाचून काढायची आणि चेक करायचं आहे की आपण ज्या ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित होत्या त्या बरोबर आहेत की नाही, आपली कॅटेगरी असून देत किंवा इतर सगळं जर असेल तर मग काही घाबरण्याचं काम नाही. तुमचा जर फॉर्म बरोबर असेल तर तो ऑब्व्हियसली मेरिट लिस्टमध्ये येणार आणि काहीही प्रॉब्लेम येणार नाही आणि पुढची प्रोसेस तुमची व्यवस्थित होईल. त्यामुळे प्रत्येकाने आपला फॉर्म कन्फर्म झालेला आहे की नाही हे चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. आता काही विद्यार्थी मला परत कॉल करतात आणि किंवा मेसेज करतात की सर, अजून तर माझं नॉन क्रिमिनल आलेलं नाही आहे, एस ई बी सी आलेलं नाही आहे, ई डब्ल्यू एस मिळत नाही आहे, मग मी काय करू? त्यांच्यासाठी सांगतो की तेवीस जुलैपर्यंत आपला ग्रीवन्स पिरियड आहे. म्हणजे काय, पहिली कच्ची मेरिट किंवा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतरही आपण दोन तीन दिवस आपले डॉक्युमेंट्स अपलोड करू शकतो. त्यामुळे तुम्ही आत्ता जरी समजा तुमच्याकडे कन्फर्मेशन ओपन कॅटेगरीमध्ये असेल किंवा नॉन टी एफ डब्ल्यू एसमध्ये असेल किंवा नॉन एस ई बी सीमध्ये असेल, नॉन ई ई डब्ल्यू एसमध्ये असेल, तरी पण तेवीस जुलैपर्यंत जर का तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणलात, रिसिप्ट चालत नाही लक्षात घ्या, तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमध्ये कन्फर्मेशन मिळतं आणि तुमच्या कॅटेगरीचीच मेरिट लिस्ट तुम्हाला लागते. त्यामुळे घाबरायचं नाही आहे जरी आता तुमच्याकडे डॉक्युमेंट नसले तरी. सो आणि एक सर्वात महत्त्वाचं, जशी दोनदा ही तारीख वाढली तरी जर कोणाला वाटत असेल की आणखी ती वाढेल तर होणार नाही, कारण पुढचं पूर्ण शेड्यूल आपल्याला दिलं आहे. पूर्ण शेड्यूल म्हणजे काय, provisional merit list, grievance period, final merit list, CAP round वनसाठी option form, नंतर कॅप राऊंड वनची अलॉटमेंट, नंतर कॅप राऊंड टू आणि थ्री, हे सगळं दिलेलं आहे शेड्यूल. त्याच्यामुळे ninety nine point ninety nine ही जी तारीख आहे अठरा, ती वाढणार नाही. त्यामुळे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे की याच्या पुढे आपल्याला कोणताही चान्स मिळणार नाही आहे नवीन डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी किंवा आणण्यासाठी. तेव्हा अठरा तारीख ही शेवटची आहे आणि तेवीस जुलैपर्यंत आपण डॉक्युमेंट्स अपलोड करू शकतो. एवढं आता सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे की आपला लॉग इन करून आपला फॉर्म कन्फर्म झालेला आहे की नाही, कारण फॉर्म कन्फर्म झालेला नाही तर तुम्ही सिस्टममध्ये येणार नाही, तुमची पुढची प्रोसेस सगळी वाया झालेली असेल आणि त्याच्यावर कोणतंही सोल्युशन नाही. फॉर्म कन्फर्म नाही आहे, तुम्ही पुढे जाऊ नाही शकत. Simple that, it is as simple as that. So प्रत्येकाने चेक करायचं आहे. Good luck. बाकीची पुढची प्रोसेस प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर काय करायचं आहे मी तुम्हाला पुन्हा व्हिडिओद्वारे सांगेन. Good luck.